सामाजिक एकोपा व शिस्तीचे प्रतीक असणारा गणेशोत्सव तरुणांनी डॉल्बीमुक्त, पर्यावरणपूरक आणि पारंपरिक वाद्याच्या गजरात साजरा करावा, असे आवाहन शाहूवाडी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासो पवार यांनी केले. कळे पोलीस ठाणे अंतर्गत आयोजित गणेशोत्सवाच्या नियोजनबद्ध, सुव्यवस्थित आणि शांततेत पार पडण्यासाठी घेण्यात आलेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. गणेशोत्सवात डॉल्बीचा अतिरेक हा समाजासाठी घातक ठरत आहे. डॉल्बीला फाटा देऊन रक्तदान शिबिरे, समाज प्रबोधनपर नाटिका, महिलांसाठी प्रबोधनात्मक कार्यक्रम, गरजूंसाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्याचे आवाहनही पवार यांनी केले. यावेळी कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांनी प्रास्ताविकामध्ये उपस्थित कार्यकर्त्यांना गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था राखण्याचे आवाहनही केले. यावेळी पत्रकार रवींद्र पाटील आणि आनंदा पाटील यांनी आपले मनोगत सुद्धा व्यक्त केले. एक गाव एक गणपती ही संकल्पना प्रत्यक्षात राबविणाऱ्या सव्वीस गावांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला, तर डॉल्बी मुक्त पंधरा तरुण मंडळांना मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. बैठकीस कार्यक्षेत्रातील पोलीस पाटील, गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.